अगं सुनबाई, कधीपासून तुझ्या धाकट्या बहिणीचा फोन येतोय तुझ्या मोबाईलवर, एकदा बघ तरी. जेवणाची तयारी थोड्या वेळानंतर कर. जेव्हापासून तू तुझ्या माहेरी जाऊन आली आहेस तेव्हापासून तुझं तुझ्या धाकट्या बहिणीशी बोलणं झालं नाही वाटतं. घरातली कामं काय दिवसभर चालतच राहतील, एकदा बोलून घे तुझ्या बहिणीशी. ती पण खूप दिवस झाले माहेरी गेली नाही, त्यामुळे तुझ्याशी बोलून तिथली हालहवा ऐकून तुमच्या माहेरच्या आठवणी ताज्या करायच्या असतील. तुमची आई गेल्यानंतर तुमच्या दोघींचं कधीतरी माहेरी येणं जाणं होत असतं. तू पण यावेळी खूप दिवसांनी माहेरी जाऊन आली आहेस, त्यामुळे तुझी धाकटी बहीण उतावळी झाली आहे तुझ्याकडून माहेरची हालहवा जाणून घेण्यासाठी. जा आणि पहिल्यांदा तिच्याशी बोलून घे. वीणाताई त्यांच्या सुनेला माधुरीला तिच्या हातातून भाजीची टोपली घेत म्हणाले. माधुरीने तिचे हात धुतले आणि पदराने हात पुसत पुसत तिच्या रूममध्ये गेली आणि जाऊन बेडवर बसली. माधुरीने बघितलं तर आज पण कालच्यासारखेच तिच्या फोनवर तिच्या धाकट्या बहिणीचे खूप मिस कॉल पडले होते. माधुरीला तिच्या धाकट्या बहिणीचा मंजिरीचा स्वभाव चांगलाच माहीत होता. जिथं माधुरी एकदम शांत, साधी, सरळ आणि मिळून मिसळून राहणारी होती, परिस्थिती बघून तिला समजून आपली सुखदुःख सांगणारी होती, तर मंजिरी खूप चालाक आणि स्वार्थी स्वभावाची होती. जोपर्यंत त्यांची आई जिवंत होती तोपर्यंत छोट्या मोठ्या कामासाठी दोघींचं माहेर येणं जाणं चालूच होतं. त्यांचा भाऊ वडिलांसोबतच त्यांच्या बिझनेसमध्ये काम करत होता. वडिलांनी आणि मुलांनी बिझनेस खूप छान सांभाळला होता. घरात कोणत्याच गोष्टीची काहीच कमी नव्हती. माधुरीची आई आणि तिची वहिनी दोन्ही मुली घरी आल्या की जाताना त्यांना खूप भेटवस्तू देत असायच्या. माधुरी प्रत्येक वेळी आईला आणि वहिनीला खर्च करायला नको म्हणायची, तर मंजिरी प्रत्येक वेळी तिच्या माहेरी वेगवेगळ्या फरमाईश घेऊन यायची. घरात कोणत्याच गोष्टीची काही कमी नव्हती, त्यामुळे वहिनी पण मंजिरीला लाडाची धाकटी नणंद म्हणून कोणतीही वस्तू देताना कंजूशी करत नव्हती. मंजिरीच्या आवडीचं सामान वहिनी मिनिटात आणून तिच्या हातात देत असायची आणि हसत म्हणायची, अजून काही फरमाईश आहे का माझ्या धाकट्या नंदोताई? तुमची प्रत्येक मागणी पूर्ण करणं आमचं कर्तव्य आहे. मुलींना आणि सुनांना दिल्यामुळेच तर घराची भरभराट होते, त्यामुळेच तर तुमच्या भावाचा बिझनेस एवढा चांगला चालला आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेचं आणि आशीर्वादाचं तर हे फळ आहे. वहिनीच्या तोंडून हे सगळं ऐकून मंजिरी अजूनच लाडात यायची आणि तिच्या आईला म्हणायची, आई खरं तेच बोलत आहे वहिनी, जर मुलींना 4 पटीने दिलं तर देव तुम्हाला 8 पटीने भरभरून माघारी परत देईल. मंजिरीच्या या बोलण्यावर सगळेजण हसायचे.
पण म्हणतात ना, वेळ ही प्रत्येक वेळी एकसारखी राहत नाही. या हसत्या खेळत्या भरल्या घराला कोणाची तरी नजर लागली. या घरात दुःखाने प्रवेश केला. माधुरीच्या आईला एक आजार झाला होता. माधुरीच्या आईची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. माधुरीच्या भावाने आणि वडिलांनी तिच्या आईला खूप मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवलं आणि तिच्या दवाखान्यावर लाखो रुपये खर्च केले. डॉक्टरांना दाखवण्यासाठी माधुरीच्या आईसोबत कधी तिचे वडील तर कधी तिचा भाऊ जात असत. रोज दवाखान्यात आईला घेऊन जावं लागत होतं. आईच्या आजारपणामुळे आणि टेन्शनमुळे भाऊ आणि वडिलांना बिझनेसवर लक्ष देता येत नव्हतं. त्यामुळे बिझनेसमध्ये पण लाखांचं नुकसान होऊ लागलं होतं आणि इकडे माधुरीच्या आईच्या आजारपणावर लाखो रुपये खर्च होत होते. लाखो रुपये खर्च करून देखील माधुरीच्या आईला ते वाचवू शकले नाहीत. घरातले सगळे त्रासाने आणि दुःखाने पार तुटून गेले होते. आईच्या जाण्याचं दुःख आणि बिझनेसमध्ये झालेलं नुकसान यामुळे माधुरीचे वडील पण शांत आणि गप्प गप्प राहू लागले होते. आणि भाऊ त्याची गेलेली हिंमत परत एकवटून एकटाच खाली गेलेला बिझनेस परत उभा करण्यासाठी धडपड करत होता. त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती खूप वाईट झाली होती. तरी पण हिंमत करून माधुरीच्या वहिनीने घराला सांभाळलं होतं. ती तिच्या दोन्ही नंदांना प्रत्येक सणाला फोन करत होती. आईच्या निधनानंतर दोन्ही बहिणी जेव्हा माहेरी येत असायच्या तेव्हा पहिल्यासारखं काही जास्त न दिल्यामुळे मंजिरी खूप नाराज असायची. मंजिरी माधुरीला म्हणायची, बघितलं का ताई, आई गेल्यानंतर वहिनी किती बदलली आहे. आई होती तेव्हा आईच्या समोर आपली उठाठेव करत होती, म्हणजे त्यांच्या नजरेत महान आणि चांगलं बनता येईल. आणि जसं आईचं निधन झालं तशी वहिनी किती बदलली आहे. आता जाताना दोन साड्या पण आपल्याला द्यायच्या जीवावर येतात तिच्या. आई होती तेव्हा आईच्या समोर सारखी सारखी बोलत असायची, सांगा दीदी अजून काय काय गिफ्ट देऊ तुम्हाला. आणि आता आई गेल्यानंतर पैशांवर कुंडली मारून बसले आहे, एक रुपया पण खर्च करत नाही आपल्यावर. माधुरीला मंजिरीचं बोलणं ऐकून खूप राग यायचा. ती मंजिरीला म्हणायची, मंजिरी तुला घरची परिस्थिती माहीत नाही का? घराची सध्या काय अवस्था झाली आहे तुला माहीत आहे ना? आईच्या औषधांवर लाखो रुपये खर्च झाले आहेत आणि दादाचा बिझनेस पण पूर्ण बुडाला आहे. पण मंजिरीचं एकच उत्तर असायचं, राहू दे गं ताई, एवढी वर्ष तर दादाच पैसे कमवत होता, हे सगळं नाटक आहे त्याचं, म्हणजे आपल्यावर त्यांना पैसे खर्च करायला लागणार नाहीत. या लोकांची नियत बिघडली आहे आता, आई गेल्यानंतर आपल्याला काही द्यायला लागू नये म्हणून.
माधुरीची इच्छा असून पण ती मंजिरीला काही समजावू शकत नव्हती. मंजिरीने तर माहेरी जाणंच बंद केलं होतं. आज जेव्हा माधुरी माहेरी जाऊन आल्यावर समजून गेली की मंजिरी तिला सारखी सारखी फोन फक्त हे जाणून घेण्यासाठी करत होती की वहिनीने तिला माहेरातून येताना तिच्यासोबत काय काय सामान दिलं. त्यामुळे माधुरी तिचा फोनच उचलत नव्हती. माधुरीजवळ मंजिरीच्या फालतू प्रश्नांचं काहीच उत्तर नव्हतं. जी मुलगी तिच्या माहेरच्या घरची परिस्थिती समजू शकत नव्हती तिच्याशी बोलून माधुरीला स्वतःचं तोंड खराब करून घ्यायचं नव्हतं. माधुरी हा सगळा विचार करतच होती, तेवढ्यात पुन्हा मंजिरीचा फोन आला. माधुरीच्या मनात नसताना पण तिने फोन उचलला आणि जसा विचार केला होता अगदी तसाच प्रश्न मंजिरीने विचारला. अगं ताई, तू तर माझा फोनच उचलायचा बंद केला आहेस. माहेरी काय जाऊन आलीस 4 दिवस, तू तर तुझ्या लहान बहिणीशी बोलणंच बंद केलं आहेस. अगं सांग तरी, वहिनीने तुला असं काय सांगितलं आहे की तुला मला सांगायचं नाही? माधुरी म्हणाली, पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या माहेरी आपल्या माणसांना भेटायला जातो. आई, बाबा, दादा, वहिनी यांचं प्रेम आणि आशीर्वाद हे सगळं आपण भरभरून घेऊन येतो. सामान आणण्यासाठी जात नाही. आपण आपल्या माहेर आपल्या नात्यांना प्रेमाने बांधायला, आपली नाती घट्ट करण्यासाठी जातो. पण या गोष्टी तुला नाहीच समजणार, कारण तुझ्यासाठी माहेरी जाणं म्हणजे माहेरातून येताना बॅगा भरभरून सामान घेऊन येणं बस. तू नात्यांकडे कधी प्रेमानं बघितलंच नाहीस. फक्त महाग वस्तू आणि सामानाने तू नात्यांचा मोलभाव करत आले आहेस. अगं तुला तुझ्यासाठी असणार वहिनीचं प्रेम आणि आपलेपणा दिसत नाही का? तुला तर फक्त वहिनीने दिलेल्या महाग महाग वस्तू आणि साड्या दिसत असतात, ज्या आता ती तुला नाही देऊ शकत. तिच्या डोळ्यात तुझ्यासाठी असणारा अफाट प्रेम तुला दिसत नाही का? अगं वहिनीने तुला आता पण जसं पहिलं देत होती अगदी तसंच किमती सामान दिलं असतं जर तू माहेरात परत माघारी आली असतीस. पण मंजिरी, कमीत कमी आपल्या माहेरची परिस्थिती तरी समजून घे. तू म्हणत आहेस ना की आई गेल्यानंतर वहिनी बदलली आहे, पण मंजिरी, कधी तू हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहेस का की वहिनी का बदलली आहे? मंजिरी, परिस्थितीने त्यांना बदलायला भाग पाडला आहे. वहिनी बदलली नाही तर परिस्थिती बदलली आहे. त्या लोकांचा घरखर्च खूप मुश्किलीने भागत आहे. तुला माहीत आहे का मंजिरी, दादाने बिझनेस परत उभा करण्यासाठी वहिनीचे दागिनेसुद्धा घाण ठेवले आहेत. अगं ज्या वहिनीचे दागिने घाण पडले आहेत त्या वहिनीला तिला वाईट परिस्थितीत साथ देण्याऐवजी तू फक्त तुझाच विचार करत आहेस. तुला किमती सामान कसं मिळेल याचाच विचार करत आहेस. खरंच मंजिरी, तुझी विचार करण्याची क्षमता संपली आहे. तू नात्यांवर प्रेम करत नाहीस तर त्यांनी दिलेल्या महाग वस्तूंवर प्रेम करतेस. मुली नुसतं घेण्यासाठी माहेरी जात नसतात मंजिरी, तर सुख आणि आनंद भरभरून देण्यासाठी माहेरी जातात.
तू एकदा पण वहिनीबद्दल विचारपूस केली नाहीस, ती कशी आहे, बरी आहे का नाही. पण वहिनीने मला माहेरातून परत येताना काय काय सामान दिलं याची विचारपूस बरोबर केलीस. तुझ्या विचारांना मी काय म्हणू मंजिरी, मला काही समजत नाही. वहिनी तुझ्याबद्दल विचारत होती की आजकाल मंजिरी फोन का करत नाही. तिला सांगा की कधीतरी माहेरी येऊन आपल्या वहिनीला भेटून जा म्हणावं, तिच्यावर खूप लाड करायचे आहेत म्हणावं. तिकडून माधुरीचं बोलणं ऐकून मंजिरीला रडू आलं आणि ती म्हणाली, मला माफ कर ताई, मी या गोष्टी समजायला खूप उशीर केला आहे. आज तुझ्या तोंडातून निघालेला एक एक शब्द सरळ माझ्या काळजावर जाऊन लागत होता. मी माझ्या आईसारख्या वहिनीचं माझ्यासाठी असणारं प्रेम मी कधीच का नाही बघू शकले? माझी नजर प्रत्येक वेळी तिने दिलेल्या सामानावरच का होती? मी आता उद्याच्या उद्या वहिनीला जाऊन भेटणार आहे ताई, फक्त तिला भेटायला आणि तिचं प्रेम आणि आपलेपणा घेण्यासाठी. मला पण तुझ्यासारखं माहेरातून फक्त प्रेम आणि आपलेपणा पाहिजे, फक्त या सामानाची बॅग नाही. Thank you ताई, तुझे खरंच खूप खूप आभार माझ्या सुप्त भावनांना जागं करण्यासाठी, असं म्हणत मंजिरीने फोन ठेवला. माधुरी हा विचार करून खूप खुश होती की चला, उशीर का होईना मंजिरीला नात्यांची जाणीव झाली, त्यांचं महत्त्व तिला समजलं. मंजिरीने पण माधुरीसारखंच नात्यांकडे प्रेमाच्या भावनेने त्यांना बांधून ठेवण्यासाठी बघितलं, ना की फक्त सामान घेण्यासाठी. बऱ्याच घरातल्या काही मुली माहेरातून फक्त घेण्यापुरता संबंध ठेवतात आणि माहेरातून काही घेताना कमी पडलं तर माहेरात वहिनीला ऐकवायला सुद्धा कमी पडत नाहीत. पण त्या हे समजत नाहीत की कधी कधी माहेरची परिस्थिती, त्यांची हालत अशी झालेली असती की मुलींना फक्त आशीर्वाद देऊनच त्यांची पाठवणी करावी लागते. शेवटी देणे घेण्यावर टिकून असलेली नाती कधीच प्रेमाने बांधली जाऊ शकत नाहीत. माहेरात आपल्या वहिनीने केलेल्या प्रेमाला ज्यांनी सगळ्यात जास्त किमती वस्तू समजली तिला जगातल्या सगळ्यात किमती खजाना मिळाला असं समजा.